नमस्कार. आज आतली बातमी या एपिसोडच्या तिसऱ्या भागामध्ये आज आपण बोलणार आहोत Ajit Pawar यांच्याबद्दल, म्हणजेच अजितदादांबद्दल. आणि हे आज हा तिसऱ्या भागात विषय घेण्यामागचं कारण म्हणजे काल त्यांच्या पक्षाचे नेते OBCंचा चेहरा असलेले छगन भुजबळ यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातून माघार घेतली. त्यामुळे पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस, Ajit Pawar हे पुन्हा एकदा चर्चेत आले. त्यामुळेच एकीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेली Baramati ची लोकसभेची निवडणूक, त्यानंतर छगन भुजबळ यांनी घेतलेली नाशिकमधून माघार आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या निवडणूक होत आहे त्याच्यामध्ये ज्या जागा आहे त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या जागांचा उल्लेख आहे. हे सर्व पाहता Baramati ची निवडणूक ही जरी नणंद आणि भावजईमध्ये जरी असली, म्हणजे Sunetra Pawar विरोधात Supriya Sule यांच्यामध्ये असली, तरी पण खरी निवडणूक, खरी प्रतिष्ठा, खरं राजकीय करिअर जर कोणाचं स्टेक लागलेलं असेल तर ते अजितदादा पवारांचं आहे. म्हणूनच निवडणूक Baramati ची आणि प्रतिष्ठा लागली आहे अजितदादांची, हा आजचा आपला विषय आहे. थोडंसं Baramati बद्दल जर बोलायचं झालं तर Baramati मधून सलग 3 वेळा आतापर्यंत, म्हणजे 2009, 2014 आणि 2019 अशा 3 लोकसभाच्या निवडणुकीमध्ये Supriya Sule यांनी राष्ट्रवादीचं चिन्ह असलेल्या घड्याळावरती निवडणूक लढवली आणि त्यामध्ये त्यांनी 2009 साली BJPच्या कांता नलावडे यांचा सुमारे 3,36,000 मतांनी पराभव केला. तर 2014 साली रासपचे महादेव जानकर यांचा पराभव त्यांनी केवळ 70,000 मतांनी केला. तर 2019 म्हणजे आताची सध्याची जी लोकसभेच्या ज्या खासदार आहेत त्या खासदाराच्या टर्ममध्ये त्यांनी BJPच्या राहुल कुल यांच्या पत्नी, म्हणजे BJPचे आमदार राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांचा सुमारे 1,75,000 मतांनी पराभव केला. त्यामुळे या तिन्ही निवडणुकीमध्ये Supriya Sule या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार होत्या, त्यांचं निवडणूक चिन्ह घड्याळ होतं आणि त्यांच्या विजयासाठी स्वतः Sharad Pawar आणि Ajit Pawar हे प्रयत्नशील होते. यावेळीची निवडणूक यासाठी वेगळी आहे की Ajit Pawar आणि Sharad Pawar हे आता दोघांची दिशा ही दोन दिशेला आहे. यापूर्वी सुद्धा पक्षात असूनही दोघांचे विचार आणि दोघांची कृती ही वेगवेगळी असायची. त्यावरती सुद्धा अनेक प्रसारमाध्यमामध्ये त्याच्या चर्चा झाल्या, त्यावरती विश्लेषण लिहून आलं. मात्र प्रत्येक वेळी आम्ही दोघंही एक आहोत, पवार कुटुंबियामध्ये असं वेगवेगळी विचारधाराला आम्ही वाव देतो, मात्र आमचे कुटुंब एकसंध आहे. मात्र या एकसंध कुटुंबाला 30 जून 2023 रोजी जो काय तडा गेला तो आता साधारण 10 महिने झाल्यानंतर तो तडा जशाच्या तसा आहे. अनेकदा हे दोघंही काका आणि पुतणे एक आहेत अशा पद्धतीच्या वावड्या उठवण्यात आल्या. स्वतः Ajit Pawar यांनी सुरुवातीच्या काळामध्ये त्यांच्या कृतीतून काही वेळा ते तसं दिसलं. Sharad Pawar यांच्या संदिग्ध भूमिकेमुळे त्याला जास्त ठळकपणे ती बाब दिसली. मात्र कालच्याच एका जाहीर सभेमध्ये Ajit Pawar यांनी पुन्हा एकदा सांगितलं की असं काय नाही होत, काही लोक हा खोटा अपप्रचार करतायत. त्यामुळे एक प्रकारे Ajit Pawar यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये मी पुन्हा Sharad Pawar यांच्याकडे जाणार नाही अशा पद्धतीची आपली भूमिका स्पष्ट केली. आता ज्या Baramati मधून Supriya Sule या खासदार आहेत आणि त्या या 2024 या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात Ajit Pawar यांच्या पत्नी म्हणजे Ajit Pawar हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्यांच्याकडे अधिकृत असलेले हे घड्याळे चिन्ह आहे, या पक्षाचे ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या पत्नी Sunetra Pawar या पहिल्यांदा Baramati मधून राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे. हे आपल्या सर्वांना माहिती आहे की 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये Ajit Pawar यांचे पुत्र पार्थ पवार यांनी निवडणूक लढवली होती. मात्र त्यांचा शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी दणदणीत पराभव केला होता. त्यामुळे Ajit Pawar यांच्या कुटुंबियापैकी जर कोण निवडणुकी राजकीय क्षेत्रात यापूर्वी होतं तर ते केवळ Ajit Pawar होते. त्यानंतर 2019 साली त्यांचा मोठा मुलगा पार्थ पवार यांनी राजकीय क्षेत्रात उडी घेतली, मात्र त्यावेळी त्यांचा पराभव झाला आणि आता त्यांच्या पत्नी या Baramati मधून निवडणूक लढवत आहेत. आपण बघितलेच असेल की गेला महिनाभर ज्या पद्धतीने Sunetra Pawar या विविध राजकीय सामाजिक कार्यक्रमामध्ये भाग घेत होत्या, त्याचवेळी लक्षात आलं होतं की Sunetra Pawar विरोधात सुप्रिया सुळे असा एक सामना रंगू शकतो. त्यामुळे आता तो सामना एकदम अटीतटीचा झालेला आहे. आता जर Baramati बद्दलच आपण एवढं सगळं सांगतो आहे तर Baramati मध्ये जे 6 मतदारसंघ येतात त्या 6 मतदारसंघामध्ये कोण कुठला कुठला आमदार जमेची बाजू असू शकतो, कुठला आमदाराच्या जी काय मतं आहेत ती कुणाच्या पारड्यात पडल्यावरती चित्र काय होऊ शकतं याबद्दल थोडंसं आपण दृष्टिक्षेप टाकला पाहिजे. दौंड Baramati मध्ये 6 मतदारसंघ येतात. दौंड येतं, इंदापूर येतं, Baramati, पुरंदर, भोर आणि खडकवासला. या 6 मतदारसंघापैकी 2 मतदारसंघ हे BJPकडे आहेत, 2 मतदारसंघ हे राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहेत आणि 2 मतदारसंघ हे काँग्रेसकडे आहेत. आता जर आपण दौंडच्या बाबतीत जर बोलायचं झालं, दौंडमध्ये BJPकडून राहुल कुल हे आमदार आहेत. इंदापूरमधून NCPचे दत्तात्रय भरणे जे अजितदादा यांचे कडवे समर्थक ओळखले जातात ते येथून आमदार आहेत. Baramati मधून स्वतः Ajit Pawar आहेत. पुरंदरमधून काँग्रेसचे संजय जगताप आहेत. तसंच भोरमधून काँग्रेसचे संग्राम थोपटे आहेत. तुम्हाला आठवत असेल तर पुरंदर आणि भोरमध्ये संजय जगताप आणि संग्राम थोपटे यांच्या घरी म्हणजे स्वतः सुनील तटकरे गेले होते. आपल्याला आठवत असेल संग्राम थोपटे यांच्या वडिलांना भेट देण्यासाठी स्वतः सुनील तटकरे गेले होते. यापूर्वी त्यांचा पाठिंबा मिळवण्यासाठी Sharad Pawar सुद्धा गेले होते. आपल्या सर्वांना कल्पना असली पाहिजे की थोपटे आणि पवार या घराण्यामध्ये एवढं वितुष्ट आहे की दोघांची राजकीय दिशा ही वेगळी आहे. त्यामुळे पवार आणि थोपटे कुटुंबाचं कधी जमलं नव्हतं. शरद पवारांचं जमलं नव्हतं म्हणून अजित पवारांचं जमलं नव्हतं, शरद पवारांचं जमलं नव्हतं म्हणून सुप्रिया सुळे यांचं जमलं नव्हतं. मात्र मुलीसाठी पहिल्यांदा Sharad Pawar हे स्वतः संग्राम थोपटे यांच्या वडिलांना म्हणजे जे माजी खासदार राहिलेले आहेत त्यांना भेटायला गेले होते. त्यानंतर दुसऱ्या की तिसऱ्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे सुद्धा संग्राम थोपटे यांच्या घरी जाऊन त्यांचा पाठिंबा मिळवण्यासाठी गेले होते. आणि सर्वात शेवटचा म्हणजे सहावा जो मतदारसंघ आहे खडकवासला, तिथून भीमराव तापकीर हे भाजपचे आमदार आहेत. त्यामुळे 2 भाजपचे आमदार आहेत, 2 NCPचे म्हणजे इंदापूरमधून आणि Baramati मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दत्तात्रय भरणे आणि Ajit Pawar आहेत. तर काँग्रेसचे जे 2 आमदार आहेत ते संग्राम जगताप आणि संग्राम थोपटे. त्यामुळे जर BJP आणि NCPची जर 4 मतदारसंघाची जरी मतं Ajit Pawar यांच्या पत्नी सुप्रिया Ajit Pawar यांच्या पत्नी Sunetra Pawar यांना जर मतं पडली तर निश्चितपणे त्यांचा विजय निश्चितपणे होऊ शकतो. आता गोष्ट एक यामध्ये ही आहे की ज्या इंदापूरमधून भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील हे येतात किंवा ज्या पुरंदरमधून म्हणजे शिंदे गटात असलेले जे नेते आहेत ज्यांनी वारंवार Ajit Pawar यांच्या नेतृत्वाला आव्हान दिलं ते विजय शिवतारे हे येतात, ते त्यांनी जर मनाप्रमाणे म्हणजे त्यांच्या मनाच्या विरोधात जर त्यांनी जर इथे पाठिंबा द्यायचा जर विचार केला आणि तो जर सुप्रिया सुळेंच्या पारड्यात गेला तर मात्र Baramati चं चित्र थोडंसं वेगळं दिसू शकेल. मात्र सद्यस्थितीला तरी सध्या Sunetra Pawar, कारण 4 आमदार, 2 BJPचे आहेत, 2 NCPचे आहेत, हे 4 आमदार एकूण 6 आमदारांपैकी 4 आमदारांचा जर संख्याबळ जर पाहिलं आणि त्या 4 आमदारांच्या जर मतदारसंघात लीड पाहिलं तर Sunetra Pawar यांचा म्हणजे मार्जिन किंवा लीड हा सर्वाधिक असू शकतो. मात्र राजकारणात कधी कुणाचा कुणीच कुणाचा हा कायमचा मित्र नसतो किंवा शत्रू नसतो. त्यामुळे या निवडणुकीमध्ये हे जे 6 मतदारसंघ आहेत त्यामुळेच बघा वारंवार Ajit Pawar या मतदारसंघामध्ये ज्यावेळी भाषणं होतात त्यावेळी निधीचा ते उल्लेख करतात किंवा ते सांगतात की सर्वाधिक विकास हा मीच केलेला आहे. इथून सरपंचापासून पदापासून नगरसेवक असेल, आमदार असेल किंवा जे आता विद्यमान खासदार आहेत त्यांच्याही सुद्धा विजयामध्ये माझाच वाटा होता, हे असं वारंवार सांगितलं जात आहे. आता एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की बारामतीमध्ये जर बारामतीचा जर आपण विचार केला तर 1991 साली Ajit Pawar हे याच मतदारसंघातून खासदारमधून निवडून आलेले होते. म्हणजे आपल्या सर्वांना लक्षात असेल की 1991 साली Ajit Pawar हे बारामतीमधूनच खासदारकीसाठी निवडून आले आणि त्यानंतर 1991 साली झालेल्या निवडणुकीमध्ये स्वतः पुन्हा Sharad Pawar हे निवडून आले. त्यामुळे 1991 साली ज्यावेळी एक पोटनिवडणूक होती आणि एक मुख्य निवडणूक होती त्यावेळी Sharad Pawar आणि Ajit Pawar हे बारामतीमधून निवडून आलेले होते. त्यानंतरच्या सर्व निवडणुकां म्हणजे 96ची निवडणूक असू देत, 98ची निवडणूक असू देत, 99ची असू देत किंवा 2004 या चारही निवडणुकांमध्ये बारामतीमधून बारामतीच्या मतदारांनी, बारामतीच्या वोटर्सनी आणि बारामतीच्या नागरिकांनी Sharad Pawar यांना मोठ्या मताधिक्याने बारामतीतून खासदार म्हणून निवडून दिलं होतं. 2004 नंतर म्हणजे 2009 साली स्वतः Sharad Pawar यांनी बारामतीतून निवडणूक लढवणार नाही अशी घोषणा केल्यामुळे 2009 साली त्यांची मुलगी Supriya Sule, कारण तोपर्यंत Sharad Pawar यांची मुलगी म्हणजे यांची कन्या ही राष्ट्रीय राजकारणात असेल आणि पुतण्या म्हणजे Ajit Pawar हे राज्याच्या राजकारणात असतील, अशा प्रकारची एक ढोबळ विभागणी करण्यात आली होती. त्यामुळे 2009 साली Supriya Sule, 2014 साली पुन्हा सुप्रिया सुळे आणि 2019 साली सुप्रिया सुळे असं तीनदा सुप्रिया सुळे यांनी Baramati या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. आता आजचा जो आपला विषय आहे तो अजित पवारांवरती रोखून आहे. याचं कारण हे आहे की एकच वादा अजितदादा आणि अजितदादा हे राजकारणातील स्पष्ट वक्ते म्हणून ओळखले जातात. अजितदादाने एखादी कमिटमेंट केली तर ती कमिटमेंट पूर्ण केली जाते. याचा दाखला काल खुद्द Ajit Pawar यांनी एका सभेमध्ये दिला की 2019च्या निवडणुकीनंतर एका मोठ्या उद्योजकाच्या घरी तो उद्योजक, आता तो उद्योजक कोण आहे आपल्या सर्वांना सर्वश्रुत आहे, जो उद्योजक अनेकदा Sharad Pawar आणि Ajit Pawar यांच्याही भेटी घेत असतो. आता त्या उद्योजकाच्या घरी एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तर 4 वेळा या बैठका झाल्या. त्या 4 बैठकाला अमित शाह स्वतः उपस्थित होते, प्रफुल्ल पटेल होते, Sharad Pawar होते, सुनील तटकरे होते आणि Ajit Pawar होते. आता भाजपसोबत जायचं ठरल्यानंतरही, दिल्लीमध्ये झालेल्या बैठकीत भाजपसोबत जाण्याचं ठरल्यानंतरही मुंबईत आल्यावरती त्यांचे पक्षश्रेष्ठी म्हणजे त्यावेळचे अध्यक्ष असलेले Sharad Pawar यांनी आयत्यावेळी कच खाल्ली आणि आयत्यावेळी आपण भाजपसोबत जाऊ नये अशी भूमिका घेतली. त्यानंतर अमित शाह यांनी केलेला अजित पवार यांना फोन, अजित पवारांना आपने क्या वादा किया था याची आठवण करून दिली आणि त्यामुळे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी 23 नोव्हेंबर 2019 साली आपल्या लक्षात असेल, जो सकाळचा पहाटे 8 वाजताचा जो शपथविधी झाला तो शपथविधीवरून काल अजित पवार यांनी पहिल्यांदा गौप्यस्फोट केला की भाजपसोबत जाण्याचं जे संपूर्ण स्क्रिप्ट किंवा संपूर्ण जी काही रूपरेषा ठरली होती ती Sharad Pawar यांचीच होती. मात्र आयत्यावेळी त्यांनी कच खाल्ले. त्यामुळे मी माझ्या शब्दाला पक्का आहे, मी माझ्या शब्दाला जागणार असा आहे आणि मी एखाद्याला कमिटमेंट दिलं तरी पूर्ण करतो. त्यामुळेच मी त्या सर्वाच्या विरोधात जाऊन देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत शपथ घेतली. आता एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की 30 जून 2023 रोजी अजित पवार यांनी रविवारी राजभवनावर जाऊन शपथ घेतली आणि त्यानंतर अजित पवार यांचे जे मंत्रिमंडळातील सहकारी म्हणून साधारण 9 कॅबिनेट मंत्री त्यांनी त्यानंतर शपथ घेतली. आता अजित पवार यांनी वेगळा पक्ष केला, निवडणूक आयोगाने त्याला ग्रीन सिग्नल दिला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनाही वाटलं की जे संख्याबळानुसार सर्वाधिक आमदार हे अजित पवार यांच्यासोबत आहे. म्हणजे एकीकडे मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांनी बंड केलं आणि 40हून अधिक आमदार स्वतःसोबत ठेवले. तोच कित्ता गिरवत अजित पवार यांनी Sharad Pawar यांच्या कार्यपद्धतीला कंटाळूनच म्हटलं पाहिजे, कारण Sharad Pawar हे वारंवार धरसोड वृत्ती धरतात. त्यांनी जर हो म्हटलं तर त्याचा अर्थ नाही असाच असतो. ह्या सगळ्याला कंटाळून आणि त्यांच्या मनात एक मुख्यमंत्री पदाची एक सुप्त इच्छा गेले कित्येक वर्ष असल्यामुळेच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा एक मोठा आमदारांचा गटासोबत भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये सामील होण्याचं काम केलं आणि आता मागील साधारण 9 ते 10 महिने स्वतः अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. आता एक गोष्ट आपण बघितली पाहिजे की अजित पवार यांना यामधून मिळालं काय, तर अजित पवार यांच्याकडे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसकडे 4च जागा होत्या. त्या 4 जागापैकी एक केवळ एकमेव खासदार लोकसभेतून जे लोकांमधून निवडून आले ते सुनील तटकरे केवळ अजित पवार यांच्यासोबत आहेत. तर Ajit Pawar यांच्यासोबत नसलेले आणि Sharad Pawar यांच्यासोबत असलेले जर खासदार कुठले असतील तर ते आहेत Baramati मधून Sharad Pawar यांच्या कन्या Supriya Sule, शिरूरमधून डॉक्टर अमोल कोल्हे आणि सातारामधून श्रीनिवास पाटील. हे तीन खासदार हे Sharad Pawar यांच्यासोबत आहेत. मात्र ज्या आता लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी ज्या महायुती आणि ज्या महाआघाडी बनली त्यामध्ये Sharad Pawar यांना एकूण 10 जागा मिळाल्या. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या Sharad Pawar यांच्यासोबत 3 खासदार होते, ज्या Sharad Pawar यांचे 4 खासदार मागील लोकसभेच्या निवडणुकीत लढून आले होते, त्या Sharad Pawar यांना महाआघाडीमध्ये 10 जागा मिळाल्या. तर दुसरीकडे एकमेव खासदार असलेले सुनील तटकरे यांची जागा अजित पवार यांच्या गटाला मिळाली. त्याचसोबत Baramati मधून अजित पवार यांनी त्यांची पत्नी Sunetra Pawar यांना तिकीट दिली. या दोनच जागा या खऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आहेत. म्हणजे कसं, Sunetra Pawar हे अजित पवार यांच्या पत्नी आणि सुनील तटकरे हे मागच्या टर्मला सुद्धा 2019ला त्यांनी अनंत गीते यांचा पराभव करून ते खासदार बनले. ते सुनील तटकरे अशा दोनच जागा या खरे उमेदवार म्हणजे पलटूराम नाही किंवा आयात उमेदवार नाही असे अजित पवार यांना मिळाले. तर शिरूरमधून फार इंटरेस्टिंग आपल्या सर्वांना आतापर्यंत कळलेलंच असेल की शिरूरमधून जे आढळराव पाटील एकनाथ शिंदे यांचे समर्थक, ज्यांनी 4 टर्म तिथून खासदारकी म्हणून निवडून आले, ते आढळराव पाटील आयत्या वेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्याचं कबूल केलं, राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ हातावर बांधलं आणि ते आता शिरूरमधून डॉक्टर अमोल कोल्हे म्हणजे त्यांची आता निशाणी आता अल्टीपल्टी झालेली आहे की आढळराव पाटील यांच्याकडे स्वतःची निशाणी नाही, म्हणजे जर त्यांनी निवडणूक लढवली असती तर त्यांना धनुष्यबाण मिळालं असतं, मात्र ते आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावर आहेत आणि जे अमोल कोल्हे घड्याळ चिन्हावरती निवडून येताना त्यांनी आढळराव पाटील यांचा पराभव केला होता, त्या अमोल कोल्हे यांच्याकडे तुतारी हे चिन्ह आहे. त्यामुळे शिरूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला हा आयात उमेदवार करावा लागला. तर दुसरा मतदारसंघ आहे धाराशिव, म्हणजे मूळचा उस्मानाबाद. या उस्मानाबाद हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसने एक ॲडिशनल मिळवला, कारण यापूर्वी धाराशिवमधून राष्ट्रवादी काँग्रेसचा कोणी उमेदवार नव्हता. त्या ठिकाणी अर्चना पाटील या राणा जगजित सिंग यांच्या पत्नी आहेत, त्यांना उमेदवारी दिली. म्हणजे त्यांचे पती हे भाजपचे आमदार आहेत, पद्मसिंग पाटील यांचा मुलगा, आणि त्यांच्या पत्नी अर्चना पाटील या राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुतारीवरती निवडणूक लढवतात. म्हणजे तो उमेदवारसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचा स्वतःचा उमेदवार नाही. आणि त्यांच्या विरोधात ओमराजे निंबाळकर म्हणजे दीर आणि वहिनी असा हा थेट सामना धाराशिवमध्ये होणार आहे. म्हणजे या उमेदवार आहेत अर्चना पाटील, यासुद्धा त्यांना आयत्या वेळी आयात कराव्या लागल्या आहेत. त्यामुळे अर्चना पाटील आणि आढळराव पाटील हे दोन्ही उमेदवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे खरे चेहरे नव्हते. आता पाचवीची जागा जी राष्ट्रवादीच्या कोट्यातून दिली असं सांगितले जात आहे, तिकडून परभणीमधून महादेव जानकर, राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांना उमेदवारी राष्ट्रवादीच्या कोट्यातून देण्यात आली आहे. कारण आपल्याला एक गणित माहिती असेल की राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा असलेले Sharad Pawar यांना निवडणुकीपूर्वी म्हणजे आचारसंहिता लागल्यानंतर उमेदवारी जाहीर व्हायच्या अगोदर महादेव जानकर हे त्यांच्या संपर्कात होते. माढामधून महादेव जानकरांची तिकीट जवळपास फायनल झालेली होती. मात्र आयत्या क्षणी अशाच एका रविवारी महादेव जानकर यांना सह्याद्री अतिथीगृहावरती बोलवण्यात आलं आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा महायुतीमध्ये समावेश करण्यात आला. मात्र या जागेवरती शिवसेनेचे जे खासदार म्हणजे शिवसेनेचे जे 5 खासदार जे उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिले त्यापैकी एक असलेले संजय जाधव परभणीतून, त्यांच्याशी त्यांचा लढा होणार आहे. कारण संजय जाधव हे विद्यमान खासदार आहेत, त्यामुळे तिथे महादेव जानकर चमत्कार करतील का किंवा महादेव जानकरांच्या मागे किती लोक उभे राहतील हे निवडणुकीच्या निकालावरती आपल्याला 4 जूनला निश्चितपणे कळू शकेल. म्हणजे एकूण काय तर निवडणूक जरी ही लोकसभेची असली तरी पण प्रतिष्ठा ही अजितदादांची पणाला लागलेली आहे. कारण या लोकसभेच्या निकालावरच विधानसभेची अनेक गणितं अवलंबून आहेत. म्हणजे Ajit Pawar जर या 4 जागा ज्या त्यांच्या अधिकृत जागा आहेत त्यापैकी जर एकही जागा जर निवडून आणू शकलेली नाही, म्हणजे सध्याचं जे चित्र बघितलं जात आहे त्यावरून एक गोष्ट लक्षात येत आहे की जर एखादी जागा जर त्यांच्या पारड्यात जर पडली तर ती Sunetra Pawar यांची असू शकेल किंवा फार फार ती शिरूरची असू शकेल. मात्र जर एकही जागा मिळाली नाही तर मात्र Ajit Pawar यांच्या शब्दाला तेवढी किंमत राहणार नाही. कारण राजकारणामध्ये जो काय संख्याबळ, जे काय तुमच्या शब्दाला किंमत असते ते तुम्ही किती लोकप्रतिनिधी तुमच्यासोबत आहेत, किती लोकप्रतिनिधी तुम्ही निवडून आणू शकता यावर असते. म्हणजे Ajit Pawar यांच्या पक्षाला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ज्याचं निवडणूक चिन्ह घड्याळ आहे, म्हणजे जो न्याय प्रविष्ट विषय असूनही त्यांना या निवडणुकीमध्ये घड्याळ चिन्ह वापरायला केंद्रीय निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयाने परवानगी दिलेल्या काही अटी शर्ती टाकून जर एकही उमेदवार म्हणजे ज्या दोन्ही सर्वे म्हणजे ABP आणि सी वोटर ह्यांचा एक संयुक्त सर्वे झाला, एक TV9चा एक ओपिनियन पोल झाला, यामध्ये एकही जागा जर राष्ट्रवादी काँग्रेसच्या Ajit Pawar गटाला दिली जात नसेल तर ती धोक्याची घंटा अजितदादांसाठी असू शकते. आपण एक बघितलं असेल की अजितदादा हे कायम त्यांचे जिकडे जिकडे उमेदवार आहे, म्हणजे परवासुद्धा ज्यावेळी धाराशिवचा उमेदवारी अर्ज भरायचा होता अर्चना पाटील यांचा, यासाठी स्वतः Ajit Pawar काल गेले होते. परभणीचे जे उमेदवार आहेत महादेव जानकर यांच्या प्रचारासाठी गेले होते. शिरूरमध्ये तर त्यांनी आढळराव पाटील यांच्यासाठी खूप शक्तीपणाला लावलेली आहे. रायगडमध्ये सुनील तटकरे हे त्यांच्या दृष्टीने सुनील तटकरे हे एक हाती किल्ला लढवू शकतात म्हणून रायगडवरती जरी त्यांनी लक्ष केंद्रित केले नसलं तरी पण Baramati, शिरूर आणि धाराशिव या मतदारसंघामध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक त्यांचं लक्ष आहे. त्यामुळे Baramati आणि शिरूर या दोन जागा जर Ajit Pawar यांना जिंकता आल्या नाहीत तर Ajit Pawar यांच्यासाठी खूप मोठा